अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू. आज या श्री छत्रपती shivajimaharaj सभागृहात पुणेकरांनी पुण्याच्या हितासाठी जे सभासद लोकप्रतिनिधी निवडून दिले आणि सर्व लोकप्रतिनिधींनी आज या ठिकाणी बिनविरोध माननीय महापौर आणि माननीय उपमहापौर यांना निवडून दिलं, त्याबद्दल पुणेकरांच्या वतीने आणि विशेषतः माझा प्रभाग क्रमांक 19 kondhwa खुर्द कौसरबागच्या वतीनं आपणास अभिनंदन. पुढील भावी वाटचालीस आपणास मनापासून शुभेच्छा. ज्या पद्धतीने छत्रपती शिवाजी महाराजांचा सभागृहाचा या ठिकाणी मी उल्लेख केला, माननीय महापौर, माननीय उपमहापौर, खरोखरच एक आदर्श राजाप्रमाणे आपण येणाऱ्या काळात पुरोगामी विचार घेऊन सर्वांना न्याय, समता आणि बंधुत्व या दृष्टीने न्याय द्याल अशी तुमच्याकडनं मी अपेक्षा बाळगतो. माननीय महापौर, मागच्या वेळेस आपण सभागृहात होतो, महापौर पदावरती आपले मित्र होते, आपण सर्वच एक हट्ट करायचं की आमच्या प्रभागातील काम आम्हाला व्हायला पाहिजे. त्याच पद्धतीने तुम्ही या ठिकाणी ज्या पद्धतीने या बाकावरती आपण बसत होता, आम्ही समोर बसत होतो, आपण सगळे एक आपल्या प्रभागासाठी, पुणेकरांसाठी, पुणेकरांच्या हितासाठी, एक चांगल्या भल्यासाठी आपण ज्या पद्धतीने संघर्ष करत होतो त्या पद्धतीने आपल्याला संघर्ष करायची वेळ येऊ नये आणि येणाऱ्या काळात तुम्ही नक्कीच सर्वांना पुणेकरांना खास विकासासाठी न्याय द्याल आणि विशेष करून आमच्यासारखा छत्रपती शिवाजी महाराजांचा मुस्लिम मावळा या सभागृहात सर्व जाती धर्माची या ठिकाणी आम्ही नेहमीच विचार प्रकट करत असतो आणि विशेषतः माझा kondhwa आणि kondhwa परिसरातील जो भाग आहे त्यासाठी मी नेहमी लढत असतो. मला अपेक्षा आहे की माननीय महापौर, उपमहापौर आणि प्रशासन आणि सर्व गटनेते आम्हाला नक्कीच या ठिकाणी न्याय देतील अशी मी अपेक्षा बाळगतो. एक आदर्श दादांनी जे आम्हाला विचार घालून दिलेले, जो पायंडा घालून दिलेला आहे, त्या पायंड्यावरती नक्कीच आम्ही 5 वर्ष या सभागृहात अजितदादांचं आम्हाला नेहमी स्मरण राहील. त्या विचाराने आम्ही या सभागृहात नेहमी वावरण्याच्या ठिकाणी आम्ही प्रयत्न करू अशी मी संपूर्ण सभागृहाला ग्वाही देतो. आणि पुन्हा एकदा बिनविरोध ज्या पद्धतीने माननीय अरविंदजी शिंदे बोलले, खरोखरच त्यांनी त्यांच्या याच्यातनं बऱ्याच काही कल्पना, समजने वाले को इशारा काफी है, भरपूर काय ते बोलून गेले आणि त्या बोलण्यात एक अर्थ आहे, त्या अर्थाचा आपण चांगला मतलब जर घेतला तर नक्कीच पुण्याचा विकास होईल अशी मला अपेक्षा वाटते. आणि पुन्हा एकदा मी माननीय महापौर आणि माननीय उपमहापौर यांना मनापासून शुभेच्छा देतो. अभिनंदन. जय हिंद, जय महाराष्ट्र.